जर खाल भोगी तर राहाल निरोगी. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत भोगी सणामागची एक वेगळीच कथा. ही केवळ परंपरेची गोष्ट नाही, तर आपल्या आयुष्यातील दुःख, अडचणी आणि नकारात्मकतेला जाळून टाकण्याची शक्ती सांगणारी कथा आहे. भोगीच्या दिवशी पेटवला जाणारा अग्नी हा फक्त लाकडांचा नसतो, तो असतो आपल्या मनात साठलेल्या वेदनांचा, अपयशाचा आणि अहंकाराचा. ही कथा तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावी लागेल, कारण तुमचं दारिद्र्य, दुःख नष्ट करण्यासाठी हे तुम्हाला कथा शेवटपर्यंत ऐकावीच लागेल. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला पारंपरिक सणांचं महत्त्व, अर्थ कळेल.
Here is some Tilgul. Let us always speak sweetly. Yes, absolutely. Happy festival.
कारण शेवटी तुम्हालाच जाणवेल खरी भोगी म्हणजे काय. भोगी हा मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जाणारा एक सण आहे. भोगी म्हणजे उपभोगाचा, स्वीकाराचा आणि त्यागाचा दिवस. या दिवशी घर स्वच्छ केलं जातं, अभ्यंग स्नान केलं जातं, तिळाचं महत्त्व सांगितलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुनं नकोशा वस्तू घरातून बाहेर काढल्या जातात. पण प्रश्न असा आहे, आपण खरंच फक्त वस्तू काढून चालते का, की आपल्यातील वाईट सवयी मात्र जशाच्या तशा आपण ठेवत असतो? आता याची कथा बघा. खूप वर्षापूर्वी गोकुळात लोकांचा असा विश्वास होता, पाऊस इंद्रदेव देतो, समृद्धी देखील इंद्रदेव देतो, म्हणून लोक फक्त इंद्राचीच पूजा करायचे. एके दिवशी श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही ज्याच्यावर जगता, तुमचं घर ज्यामुळे चालतं, तुमच्या घरामध्ये आर्थिक समृद्धता ज्यामुळे येते, त्या गायी, शेत आणि मेहनतीचं तुम्ही पूजन करत जा. मग लोकांनाही ते पटलं की ज्याच्यावर आपलं पोट आहे त्याला आपण प्रामुख्याने पूजन केलं पाहिजे. इंद्राला राग आला. लोकांनी इंद्राचा पूजन बंद केलं, त्यामुळे इंद्राला राग आला. त्याने मुसळधार पाऊस पाठवला. पण श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला आणि सगळ्या गोकुळवासियांना त्या गोवर्धन पर्वताच्या खाली घेतलं आणि सगळ्या गोकुळाचं रक्षण केलं. तेव्हा इंद्राला समजलं, अहंकार जाळल्याशिवाय आपलं देवत्व, आपलं राजत्व टिकणार नाही. आणि हीच आहे भोगीची खरी शिकवण. आता एका गावात अनया नावाची एक स्त्री राहत होती. ती खूप गरीब होती. तिचं दुःख गरिबीपेक्षाही मोठं होतं. तिच्या नवऱ्याला अपघातात अपंगत्व आलं होतं.
Just rest now, my love.
घरात उत्पन्न नाही. आणि ज्या वेळेला तुमच्याकडे दारिद्र्य असतं, दुःख असतं, त्यावेळेला वेळेला समाजाकडूनही तुमचा सतत अपमान केला जातो.
Everything will be all right.
लोक म्हणायची, अरे फुटक्या नशिबाचीच आहे ही, हिचं नशीबच खराब आहे. भोगीच्या संध्याकाळी गावात अग्नी पेटवला. सगळे लोक त्यांची जी जुनी कपडे होती, मोडकी भांडी होती, नकोशा वस्तू होत्या, त्या सगळ्या आपापल्या घरातून आणून त्यामध्ये टाकत होते. अनयाकडे टाकायला काहीच नव्हतं. ती शांतपणे अग्निसमोर उभी राहिली, डोळे मिटले आणि मनात म्हणाली, आज मी माझी भीती, माझा राग आणि देवाने माझ्या आयुष्यात असं का केलं असा जो माझ्या मनात संशय आहे तो सगळा संशय या अग्नीमध्ये मी जाळते.
Just rest now, my love. Everything will be all right.
त्या क्षणी तिला कुणीतरी म्हातारी स्त्री आवाजात म्हणतं, जो स्वतःला जाळतो त्याचंच नशीब उजळतं. दुसऱ्या दिवशी नवऱ्याला अचानक ताकद आली. गावकऱ्यांनी काम दिलं. हळूहळू घर सावरू लागलं. पण अनया बदलली. दुःख संपलं म्हणून नाही, तर मन स्वच्छ झालं म्हणून.